हिंदुस्थानचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा श्री शिव छत्रपती यांच्या जयंती हुपरी शहरामध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. गुरुवारी सकाळी ठीक 7:30 वाजता छत्रपती श्री शिवाजी चौक गावभाग येथे शिवज्योतीचं आगमन झाले. त्यानंतर शिवमूर्तीस दुग्ध अभिषेक तसेच छत्रपती श्री शिवाजी नगर शिवतीर्थ माळ भाग येथील शिवमूर्तीस दुग्ध अभिषेक घालण्यात आला. त्याचप्रमाणे शहरांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी शिवमूर्तीचं पूजन करण्यात आले होते. त्याचा औचित्य साधून विंगर ग्रुप ऑफ हुपरी यांच्या वतीने हुतात्मा चिटणीस चौक येथे शिवमूर्तींचं पूजन रणजित नाईक साताप्पा गायकवाड यांच्या हस्ते करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी जयराम गायकवाड, स्वप्नील चव्हाण, अतुल जाधव, सुमित शेटके तसेच या ग्रुपचे सर्व सदस्यांनी याचं नियोजन केले होते. त्याचप्रमाणे हुपरी शहरामध्ये रक्तदान शिबिर घेण्यात आले व सायंकाळी 6 वाजता महाराजांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या निवडणुकीमध्ये पारंपरिक वाद्य, लेझिम, झांजपथक, हलगी व नेत्रदीपक रोषणाईसह शहरातील माता भगिनी व पारंपरिक नागरिक मोठ्या संख्येने हजर होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सव कार्यक्रम सकल मराठा समाज हुपरी यांच्या वतीने हुपरीतील तमाम नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे व मिरवणुकीचं नियोजन सकल मराठा समाज हुपरीचे अध्यक्ष रवी चिटणीस, उपाध्यक्ष संजय निकम, खजिनदार सचिन जाधव, सचिव अजित उगळे तसेच सकल मराठा समाजाचे आजी माजी पदाधिकारी व संचालक मंडळ यांच्यातर्फे करण्यात आले होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.